पालक आहे ना आरोग्यासाठी अतिशय चांगला असतो, त्यामुळे आपण आठवड्यातून एकदा तरी आहारात पालक खाल्लाच पाहिजे, म्हणजे ताटामध्ये पालक गेलाच पाहिजे. पण काही कधी कधी पालकला बघून सुद्धा कंटाळा येतो. चला तर मग हा पालकचा गरगटा भाजी करून बघा, खूप सुंदर भाजी लागते अशा प्रकारची आणि काहीतरी चवीला वेगळं, आपण मसाल्याचं सारखं सारखं तेच खाऊनच राहतो. म्हणून आहे ना हिरवी मिरची घालून ना पालकची भाजी करा, खूप छान लागते. त्यासाठी मी पालकची अख्खी एक जुडी घेतली होती, त्याला बा बारीक चॉप करून घेतलं, जमेल तसं करून घ्यायचे, कारण आपल्याला याच्या मिक्सरमध्ये त्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे केलं तर इथं दोन मूठभर इतका पालक बनतो. नंतर इथे मूठभर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. नंतर एक टोमॅटो घ्यायचा आहे, तो पण इथे कापून घेतलेला आहे मी. आणि इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे, इथे मी दोन मोठे चमचे भर तुरीची डाळ, याला भिजवलेलं काही नाही, फक्त एक पा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही डाळ, टोमॅटो आणि शेंगदाणे वे वेगळे शिजवू शकता आणि पालक वेगळे पण शिजवू शकता, पण जास्त भांडा भरण्यापेक्षा एकदम सोपं आहे. नंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. शिजायला जेवढं पाणी लागतं आपल्या अंदाजाने, आपल्या कुकरच्या अंदाजाने पाणी ओतून घ्यायचं आणि याला कुकरला तीन ते चार शिट्ट्या मारून मस्त शिजवून घ्यायचे, कारण थोडं पालक आणि डाळ शिजायला वेळच लागतो. कधी कधी आहे ना आपल्या पोटामध्ये सुद्धा गडबड होते, म्हणून साधं पालकचं सूप जरी पिलं ना तरी आपलं अन्न पचन व्हायला मदत. पालक शिजतोय तोपर्यंत मिक्सरचं जार घ्यायचं, त्याच्यामध्ये चवीनुसार मिरची, लसूण टाकून घेतलेलं आहे आणि याला मिक्सरमधून त्याला फिरवून घ्यायचं आहे. डाळ पालक पण छान शिजले होते, पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे आणि त्याला मॅशरने किंवा आपल्याकडे जे असतं मॅश करायला त्याच्याने छान एकजीव करून घ्यायचं आहे. डाळ आणि पालकमध्ये कॅल्शियम, सोडियम, क्लोरीन भरपूर काही प्रमाणामध्ये अजून काही पदार्थ आढळतात, म्हणून पालक तर खाल्लाच पाहिजे. पालक इतका महत्त्वाचा असतो आपल्याला ह्या एजनंतर कळतं. लहानपणी आपण सुद्धा कंटाळाच करतो या भाज्या खायला. त्यानंतर कढाई ग तेल गरम करायला ठेवायचं आहे. तुम्ही इथं तूप पण वापरू शकता किंवा बटर पण घेऊ शकता, तुमच्या चॉईसनुसार. नेहमीप्रमाणे आपण जिरी मोहरीची फोडणी देऊन घ्यायची, मिरचीची भर टाकून घ्यायची आपण तयार करून घेतलेली. इथं चवीपुरतं हळद टाकून घ्यायची, हळद जास्त टाकायची नाही. लसूणमध्ये तेलाचा छान सुंदर वास यायला लागला की लगेच आपण शिजवून घेतलेला डाळ पालक घालून घ्यायचा आहे. गॅस एकदम लो ठेवायचा, नाही तर ती फोडणी पूर्ण जळते खाली. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे वरून मी दोन चमचे भाजलेलं बेसनपीठ घेतलेलं आहे. बेसनपीठमुळे ग्रेव्ही अजून सुंदर बनते आणि बेसनपीठ भाजूनच घाला, कच्चा अजिबात घालू नका, त्याच्यामुळे गुटळाही होणार नाही आणि टेस्ट पण येते. नंतर कुकरमध्ये राहिलेल्या डाळमध्ये पाणी टाकून घेतलं, ते पण टाकून घ्यायचे. वरून परत वाटेल तेवढं पाणी ओतून घ्यायचं. परत वाटल्यास थोडं चवीपुरतं अजून मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या भाजी सात ते आठ मिनटं मीडियम टू लो गॅसवरती उकळवून घ्यायचं आहे. तोपर्यंत वर मस्त गरमागरम भाकरी थापून घ्यायचे. गरम गरम भाकरीबरोबरच ही भाजी सुंदर लागते. बघा, झाकण न ठेवता मी असेच त्याला उकळवून घेतलेलं, तर किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. त्याला तरीसुद्धा छान आलेली आहे आणि वास तर इतका मस्त येतो आहे, कारण शेंगदाणे असल्यामुळे त्या भाजीची टेस्ट अजून वाढते आणि पटकनसुद्धा बनते. गरम गरम भात असो या भाकरी असो या पोळी, तुम्ही काही याच्याबरोबर करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.